दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाल, जरी शरीराने तुला दिसत नसलो तरी मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन आणि सदैव तुझे रक्षण करीन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोचते, म्हणून तळमळीने मला आवाज दे. बाल, तुझा प्रत्येक शब्द नि शब्द कसा प्रगट होईल, कशा पद्धतीने मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेन. माझी योजना खूप महान आहे. स्वामींच्या योजनेवर विश्वास असल्यास तुमची योजना खूप महान आहे असे टाईप कर. स्वामी म्हणतात, तू माझी आराधना केलीस तर मी तुम्हाला धर्माचा कर्माचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. भक्त कुठल्याही कुलातला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी माझ्या अनुग्रहाने त्याला सुखमय आरोग्यदायी जीवन प्राप्त होते. जन्माजन्मांतरीचे कर्मबंधन मुलासकट काढून भक्तास प्राप्त करून देणे ही माझी लीला आहे. गुरु सानिध्यात असणाऱ्यांची पत्रिका किती वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर त्याच्या पत्रिकेवर गुरुचे नियंत्रण असते. शिष्याने गुरुला कोठूनही हाक मारली तर गुरु त्याच्या मदतीला नक्कीच धावून जाणारच, पण त्याच्या हाकेला ती श्रद्धा, आतुरता, प्रेम हे असले पाहिजे. बाल, मी कुणापासून वेगळा नाही, कुणी माझ्यापासून वेगळा नाही. हे सर्व रूप माझेच आहेत आणि तू सुद्धा या माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस. त्यामुळे कधी कुणाचा तिरस्कार करू नकोस, कुणाला दुःख देऊ नकोस. प्रत्येकामध्ये माझे अस्तित्व आहे लक्षात ठेव. भगवंताला प्रिय होणे हाच खरा परमार्थ आहे. त्यातून निर्माण होणारा आनंद हा चिरंतर राहतो, नेहमी आपल्या हृदयात वास करतो आणि त्या अनंतापेक्षा सुखमय काहीच नाही. एकदा का भगवंताची ओढ लागली की दुसरी कसली अपेक्षा राहणार नाही. आपली कोणती इच्छा आहे ती पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून गुरुवर निसंकोच सोपून आपण विश्वासयुक्त कर्म केले असता आपली नक्कीच इच्छा पूर्ण होते. स्वामी म्हणतात, बाल, तू फक्त कर्म करत जा, तेही फलाची अपेक्षा न ठेवता. कर्म करणे हे तुझे कर्तव्यच आहे आणि त्या कर्माला योग्य फल देणे ही माझी जबाबदारी आहे. बाल, मला माहीत आहे तुझ्यासाठी काय चांगले आहे आणि तुला मी तेच देईन तुझ्यासाठी योग्य आहे. ज्या गोष्टीने तुला पुढे जाऊन दुःख होणार असेल ते मी तुला कधीच देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.